जिल्हा परिषदेत ची आपण जी आकडेवारी पाहतोय त्यात महाविकास आघाडीची बेरीज निश्चितच जास्त आहे, पण तरी देखील एक एक पक्ष जर पाहिला तर मात्र भाजप हाच मोठा पक्ष आहे.
मग पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असतील, आपण बघतो एक एक निकाल हाती येतोय आणि त्यात एक चित्र मात्र स्पष्ट आहे, कारण या सगळ्या पक्षांनी वेगवेगळी निवडणूक लढवलेली होती आणि त्यात भाजपच प्रत्येक ठिकाणी सगळ्यात मोठा पक्ष असल्याचं एकूणच दिसतंय. आणि हे आपण बघतोय. आणि चॉपर पुन्हा एकदा एक Breaking news घेऊन येतोय, बघणार आहोत काय आणले Breaking news चॉपरनं. आताची मोठी बातमी आपण बघतोय, जिल्हा परिषदेत महाविकास आघाडीला आतापर्यंत 30 जागा ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत. चॉपरनं आणलेली ही महत्वाची बातमी आपण बघतोय. मात्र ठिकठिकाणी भाजपला 18 जागा तर इतरांना 14 जागा या मिळालेल्या आहेत. त्यामुळे मोठा पक्ष म्हणून ठिकठिकाणी भाजपच आपण दिसतोय. मात्र महाविकास आघाडी म्हणून जर तिन्ही पक्षांची बेरीज केली म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची, तर मात्र जिल्हा परिषदेत सध्या तरी महाविकास आघाडी 30 आणि भाजप 18. मात्र जर वेगवेगळ्या पक्षांचा विचार केला तर भाजप सध्या सगळ्यात मोठा पक्ष जो आहे तो जिल्हा परिषदेमध्ये तरी महाराष्ट्रात दिसतोय.
एकत्रित ही बेरीज केली तर 30 आहे, त्यामुळे महाविकास आघाडीची सरशी आहे अशी आपण एकत्रित बेरीज केली तर बोलू शकतो. मात्र जर वैयक्तिक एक पक्ष म्हणून आपण पाहिलं तर मात्र भाजप हा मोठा असणार आहे.